मोहोळ मतदारसंघात सध्या उद्योजक राजू खरे यांच्या कामाचा सपाटा चालूच असल्याचं त्यांच्या कामातून दिसून येत आहे रोज कुठल्या ना कुठल्या मोहोळ मतदारसंघातील गावात रस्ता पाणी आरोग्याच्या समस्या प्रामुख्यानं जनता उघड्या डोळ्यांनी पाहते त्याच पद्धतीनं काल पंढरपूर तालुक्यातील ज्या सतरा गावांचा समावेश आहे त्या विटे पोहरगाव या जुन्या रस्त्याच्या स्वखर्चातून मुर्मीकरणाच्या कामाचं लोकार्पण राजू खरे यांच्या हस्ते संपन्न झालं या गावात तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार यांचं दुर्लक्ष असून ना पिण्याची पाण्याची सोय केली ना रस्त्याची लोकप्रतिनिधीच्या मात्र कोट्यवधीच्या घोषणातच ऐकायला मिळतायत पण याच मोहोळ मतदारसंघात उद्योजक असणारे राजू खरे यांनी कुठलंही पद नसताना कोट्यवधी निधी देऊन व काही स्वखर्चातून करत जनतेची ताण व दळणवळणाची सोय केली या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विटे येते गावातील व परिसरातील सर्व महिला भगिनी एकत्र येत उद्योजक राजू खरे हे आमच्यासाठी भावाच्या रूपाने भेटले असल्याचं बोलून दाखवलं तसेच आम्हीही या भाऊच्या पाठीशी ठामपणे राहत शेकडो महिलांनी रक्षाबंधनाच्या निमित्तानं राखी बांधण्यात आली या निमित्तानं राजू खरे यांनीही भाऊ म्हणून सदैव पाठीशी राहणार असल्याचं सांगितलं भाऊकडून एक भेट म्हणून प्रत्येक महिला भगिनींना साडी भेट देण्यात आली महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे हळूहळू आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसून येत आहेत त्यातच खरे यांनी मतदारसंघात स्वखर्चाने रस्ते पाणी आरोग्य अशा प्रकारची कामं करत मतदारसंघात विकास कामांच्या माध्यमातून धडाका सुरू केला आहे मोहोळ तालुक्यात गुंडगिरी दडपशाही दादागिरी आणि इंग्रजांना देखील लाजवेल अशा प्रकारच्या घटना समोर येत असल्यानं वर्षानुवर्ष मोहोळ तालुक्यातील जनतेला त्रास सहन करावा लागतोय

माझ्यासोबत भीमा सरकारी साखर कारखान्यांचे संचालक विभीषण वापसेचे सरपंच अनुरुंग परखाळे आळवाडीचे सरपंच लिंगराज वनमाने राम हिंगणीचे सरपंच संभाजी लिंगणे आमच्या गोपाळपूरचे सरपंच अरुण धनसोले माझे मित्र लखन घाटे उपस्थित सर्व दोंगे वस्ती मिठी आणि पुढ चिंचोली म्हणजे गावात आणि माझ्या माता भेटलेल्या आता रस्ता ही समस्या फार विचित्र अशा पद्धतीची त्या मोहोळ मतदारसंघामध्ये त्या शेतकऱ्यांसाठी कोल्ह्यातच्या चिखलातून त्याला गावामध्ये जावं लागतंय अशी दैनंदिन अवस्था आहे आणि मग देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाली आजी आम्हाला रस्ता मिळू शकत नाही पाणी मिळू शकत नाही आरोग्या बाबतीत कुठं मोठं असं हॉस्पिटल नाही शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुठं असं मोठं कॉलेज नाही आणि मग पन्नास पन्नास वर्ष सत्ता यांच्या हातात घेऊ आधी आपल्याला उपस्थित राहावं लागतं आणि म्हणून गेले तीन वर्ष झाले या मतदारसंघामध्ये काम करत असताना वाड्या वस्त्यावरती तालुक्यावरती सर्व विविध गावाला भेट देत असताना सर्वात जास्त मला भेटलं तो शेतकरी भेट शेतकऱ्यांनी मला काय मागितलं तर शेतकऱ्यांनी मला रस्ता मागितला आणि शेतकऱ्यांनी मला पाणी मागितलं विभीषण आप्पा आपण कारखान्यांचे संचालक शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कोणीच कुणीच नाही परंतु तो शेतकरी संपन्न झाला तर माझ्या वाड्यावर येणार नाही माझ्या कारखान्यावर येणार नाही अशी दुर्मीळ राजवट या मोहोळ मतदारसंघामध्ये आणि मग दादागिरी गुलकशाही तानाशाही हुकुमशाही तिथले खून आयाभणीवर बलात्कार आमांस वागलो एक वेळ इंग्रज बरे तितक्या बेकार पद्धतीची परिस्थिती या मोहोळ तालुक्यामध्ये आंधरकरांनी करून ठेवले आणि मग या पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून पंढरपूरची सतरा गावं या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत उत्तर सोलापूरची चोवीस गावं या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत एकूण एकेचाळीस गावं उत्तर सोलापूर आणि पंढरपूरची मिळून या मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहे आणि मोहोळ मतदारसंघातली नव्वद गाव आणि मोड शहर आणि मग या अशा परिस्थितीमध्ये सतरा गावामध्ये भयानक असं विधानक चित्रिंचोली असल आंबे चिंचोली विभीषण विभेषण परवा एक रस्ता केला आंबे चिंचोलीला लोक असे सांगत होते की पंच्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य म्हणून आम्हाला रस्ता माहीत नव्हता तो रस्तानी परवा त्यांना तीन किलोमीटरचा करून दिला आणि मग यांना आपण दोन हजार नऊला दो आमदार निवडून दिला दोन हजार चौदाला निवडून दिला दोन हजार एकोणीसला निवडून दिला तीन वेळाला मोहळकरांनी सांगायचं कधी मुंबईवरनं जिटकेनं उमेदवार द्यायचा कधी इंदापूरवरनं जिटकेने उमेदवार द्यायचा स्वतःची पाटील शाबूत ठेवण्यासाठी या माणसाने कधी मुंबईवरनं माणसं आणली कधी इंदापूरवरनं माणसं आणली आणि या तालुक्यातला आमदार लोकांनी निवडून दिला परंतु या सतरा गाव असतील मोहोळचा दक्षिण भाग असेल मग ही पंढरपूरची सतरा गावं आणि तुमच्या वेळेस आपण निघालो तुमच्या भीमा कारखान्यापासून ते दामाजी कारखाना बेगमपूर बसणं ते इंदी अरवळीपर्यंत सावळेश्वर बसणं ते तुमच्या शेठोळ पर्यंत हा जो पूर्ण दक्षिण भाग आहे चाळीस पंचाळीस गावं ही सतरा गावं उत्तर चोवीस गावं आणि प्रॉपर करेन नरखेडगट कर। भयानक अशा पद्धतीचं चित्र आहे नक्त आपली सतरा गावं म्हणूनच नाही आपल्या सतरा गावाकडं काम झालंच नाही पण त्या दक्षिण भागातही काम झालं नाही आणि मग कागदावरती सत्तावीसशे कोटी रुपये निधी आणला गेल्या आठ दिवसापूर्वी तुमच्या फुल चिंचोलीमध्ये पंधरा कोटी रुपयाच्या विविध कामाचं उद्घाटन झाल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात आल्या भविष्यात त्या कार्यक्रमाला आपण गेले नाही बरोबर आहे नबाडाच्या जा कार्यक्रमाला का जायचं नसतं कित्येक रस्त्याची नारळ पाच पाच वेळा फोडून सुद्धा काम झाली नाहीत मोहो तालुक्यामध्ये एक एक गावामध्ये चार चार वेळा पाच पाच वेळा तीन तीन वेळा या विद्यमान आमदार आणि यांचा मालक माजी आमदार या दोघांनी नारळ फोडले परंतु दोन दोन तीन तीन वर्ष झालं त्या रस्त्याचे नारळ फोडल्यानंतर सुद्धा कामं झाली नाही आणि मग आम जनतेला खोट बोलणं लबाळ बोलणं त्यांची दिशाभूर करणं त्यांना आश्वासन देऊन नारळ फोडणं दोन कोटी मंजूर केले पाच कोटी मंजूर केले दो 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 परंतु दोन दोन वर्षामध्ये कामं झाली नाही असे कित्येक रस्ते या मूळ तालुक्यामध्ये आणि मग आम्ही एक भूमिका ठेवली की लोकांना मागे झाला रस्ता आणि मागे झाला पाणी जलदी जल्ली रस्ते बाकीले जर आप्पा मुख्यमंत्र्यांच्या फार जवळचा असल्यामुळं मला मुख्यमंत्री महोदयांनी किमान पन्नासशे कोटी रुपयांचे निधी रस्त्यासाठी दिला मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं मला डांबरी रस्ते नको मला कॉम्प्रेटचे रस्ते नको मला दिले तर शेतकऱ्याच्या जा बांधावर जाण्यासाठी शेती रस्ते द्या कारण आमच्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची फार विकटाची अवस्था आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी मला एक पन्नास कोटीच्या आसपास अडीच वर्षामध्ये निधी दिला थी, थी, मी असं म्हणणार नाही की मला सत्तावीसशे कोटी रुपये तीन हजार कोटी रुपये मी निधी आणला मला पन्नास कोटी रुपयाचा निधी दिला अडीच वर्षाच्या काळामध्ये परंतु त्या अडी पन्नास कोटीच्या निधीची व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्याच्या हितासाठी शेतकरी हा शेतकरी समजला भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि दहा भारताची जवळजवळ सत्तर टक्के जनता ही शेती करते परंतु शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण नाही शेतीवाड्याला ना भाव नाही शेतकऱ्याच्या आत काय अवस्था आहे आपण कारखान्याचे संचालक आहेत दोन सोडलं दो तर बाकीच्या पिकाची काय अवस्था आहे आणि त्यामुळे शेतकरी जर सुखी व्हायचं असेल तर त्याला आपण पाणी दिलं पाहिजे त्याला रस्ता आपण दिला पाहिजे की भूमिका ठेवून गेले तीन साडेतीन वर्ष या मह मतदारसंघामध्ये मी काम करतोय आणि मला आनंद वाटतो या गोष्टीचा की जवळजवळ आता मला तू बोललास की हा रस्ता करून दिला वळवळीत दोन रस्ते मी आज जाहीर करतो ते दोन्हीच्या दोन्ही रस्ते दो। <स्था> वगैरे कारण ही चीड आपल्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे की आपण ज्या माणसांना दोन, दोन हजार नऊ ला आपण धुळेला निवडून दिलं दोन हजार चौदा ला आपण त्या रमेश कदमला निवडून दिलं आणि दोन हजार एकोणीस ला आपण यशवंत मानेला निवडून दिलं गेला पंधरा वर्षाचा जर अनेक पाहिला तर आपल्याला भ्रष्ट मिळू शकलं नाही आणि हे चिड उद्या आपल्या मनामध्ये ठेवावी लागली निवडणुकीमध्ये त्या आग तुम्हाला मागितल्यानंतर राजू खरेंनी रस्ता दिला आज तुमच्या फुल पाण्याची बिकट अवस्था होती हरिकुंटाच्या निमित्तानं माझी पत्नी त्या फुल चिंचुरीला दुर्गेशन आप्पा त्या वस्तीवर आली होती त्यावेळी महिलांनी माझ्या मिसेसला सांगितलं की आमच्याकडे पाण्याची भयानक अशी परिस्थिती आहे दोन किलोमीटर चार किलोमीटरवरून आम्हाला पाणी आणावं माझ्या पत्नीनं त्या हलिबुंकावरून आल्यानंतर मला रात्री सांगितलं की फुई इंटरव्ह्यू मध्ये मला महिलांनी हलिबुंकाला बोलल्यानंतर एक समस्या सांगितली की आम्हाला पिण्याच्या पाण्याची अत्यंत बिकट अवस्था आहे मी दुसऱ्या दिवशी बालाजीला बोलून सांगितले की बाबा पाण्याची काय परिस्थिती आहे बालाजीने मला सांगितलं की साहेब अशाची बिकट परिस्थिती आहे लोकेशन आपण पुण्यावरून पाण्याचा प्लॅन तापडतो मागवला आणि सहा लाख रुपये खर्च करून माझ्या माता भगिनीला शुद्ध पाणी देण्याची व्यवस्था केली आणि आज आग दिवसभरात किमान एक हजार लोक पाणी पिकत येतात प्रत्येकाला आम्ही बालाजीला सांगितलं की जे येतील त्यांना पाणी द्या पाण्यासाठी कुणालाही परत पाठवू नका कारण आज आपल्यावरती परिस्थिती ही निर्माण झाली इथं उपस्थित असताना सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो माझ्या माता भगिनींना विनंती करतो की आज आपल्यावरती ही वेळ आलेली आहे याला एकच कारण की आपण ज्या वेळेला मतदान करतो त्यावेळेला आपण मतदान केलेला प्रतिनिधी पुन्हा आपल्याकडे कर पाठ करून बघत नाही तो एक एकदा गेला की तो वर्ष दोन वर्ष तीन वर्ष निय म्हणजे या पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून ज्या वेळेला दुष्काळ पडला भूमिषण अफवा माझ्याकडे साकार कारखाना नाही माझ्याकडे सुटगिरणी नाही माझ्याकडे बँक नाही मी सर्वसामान्य गरीब घरात पण आलेला आहे परंतु समाजाची काहीतरी आपण बांधील की या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि या जाताना आयुष्यामध्ये काही द्यायचं नाही लोकेशन आखवा मला दोन मुली आहेत आम दो आमारे हम दो, दो। आयुष्यामध्ये काही कमवायचं नाही की उदाचं भवन आमच्या नवरा कुठे आणि अख्खा मतदारसंघ बघतोय अख्खा सोलापूर जिल्हा बघतोय आणि मग दुष्काळ ना या मोहम मतदारसंघामध्ये पंधरा पंधरा दिवस मोह शहरला पाणी मिळत नव्हतं आणि नगराथाची यात्रा ज्या वेळेला आली त्यावेळेला एक मुलगी बाय आपल्या आईला बोलते की आई मी माझ्या बाळाला माझ्या नवऱ्याला घेऊन मी वर्षातनं यंत्रा नागरना त्याची यात्रा असते आणि मी मोहळ ऐकते त्यावेळेस आईने मुलीला उत्तर दिलं की बाळातून येऊ नको कारण आम्हाला पंधरा पंधरा दिवस पाणी नाही आम्ही आंघोळ सुद्धा करू शकत नाही अशी भीषण अशी परिस्थिती या मोघोळमध्ये आणि तो फोन कॉल एका बातमीमधून मी निदेशन आपण ऐकलं माझ्या मनाला एवढी वेदना झाली की हो मोहोळामध्ये मोहोळ शहरामध्ये चाळीस ते पन्नास पन्नास हजाराच्या आसपास लोक जातात आणि पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही मला सांगा ओबीसी अंदा ना पहा पन्नास पन्नास वर्षे बाप आमदार हे स्वतः आमदार आणि मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर बेटकेट उमेदवार आणून तीन वेळा हे आमदार का पन्नास चाळीस पंचाळीस वर्ष आमदार काय या अंधरकरांनी घरात ठेवल्यापर्यंत मोहोळ शहराला पिण्याचं पाणी देऊ शकले नाही मग आम्ही प्रत्येकाला ताफूडक के व्यवस्था केली आणि पहिले पाच टँकर दिले टँकर अपुरे पडायला लोकसभेची निवडणूक लागली होती आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार प्रत्येकाच्या घरी जाऊन मत मागत होत त्यावेळेस विशेष आपण पंधरा टँकर या मोहोळ तालुक्यासाठी दिले त्यातले सहा टँकर मोहोळ शहरासाठी दिले चोवीस हजार लिटरचे टँकर पंधरा टँकरनी मोहोळ शहराला आणि मोहोळ तालुक्याला पाणी ठरवण्या चालू केला सत्तर दिवस जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत टँकर बंद करायची नाही ही भूमिका मी त्यावर ठेवली कारण सरकार आचारसंहितेच्या नावाखाली एक सांगत होतं की आचारसंहिता त्यामुळे टँकर देऊ शकत नाही लोकसभेच्या निवडणुकीतला उमेदवार दारोदार जाऊन मत मागत होता परंतु त्यांनी कुणीही विचार केला नाही की पंधरा पंधरा दिवस यांना पाणी नाही यांना आपण पाणी देऊ शकलो नाही मत कुठल्या गोष्टीने मागायचं वेळेला मी पंधरा टँकर न मोहळकरांना पाणी पाजत होतो आणि मोहोळच्या जनतेचा जे आशीर्वाद करायला लागणार आयन दुष्काळ पडल्यानंतर पंधरा टँकरला मी मोहकरांना पाणी पाचवत होतो त्या मोहळकरांना मी हात जोडून विनंती केली पंधरा पंधरा दिवस आपल्याला मिळाले नाही परंतु युवतीच्या तलावामधून चार चार पाईप लाईन करून अनगरला ना पाणी जात आणि पंधरा पंधरा दिवस मोहळला पाणी मिळत नाही ही कोणची निजामशाही ही कोणची निजाम पाठी आणि म्हणून ह्या मतामध्ये एवढी ताकद आहे की पंढरपूरची सतरा गाव आहे आज आपलं शहाण्णव हजार मतदान आहे हा मतदारसंघ सव्वा तीन लाखाचा आहे आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे या सतरा गावातल्या या पंढरपूरच्या आम जनतेला मायबाप जनतेला शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की आपल्या मताचं जर मूल आपल्याला दाखवायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी पंढरपुराचा सुपुत्र म्हणून मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय सतरा गावाची मतं ही माझ्यासाठी शिरोली आहे आणि या शिरोलीच्या गोळावरती या मोहोळ तालुक्यामध्ये असणारी मिजाबी की आपल्याला संपवायची आहे एक चांगलं पर्व आपल्याला आणायचं आहे लोकांना मागण त्याला पाणी मागत त्याला रस्ता कुठल्याही पद्धतीचं मोहोळमध्ये आज हॉस्पिटल नाही ती परिस्थिती आज पडलं पडली आहे आज आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं तर विभेशन आपण याच्याकडे पैसे ते पुण्याला जातो याच्याकडे जास्त पैसे तो मुंबईला जातो पण तो माझा गरीब शेतकरी गरीब कामगार गरीब माणूस एक तर पंढरपूरच्या पाटील हॉस्पिटलला जातो नाही तर सोलापूरच्या सुविध हॉस्पिटलला जातो आणि हे जे चित्र भयानक आहे हे भयानक चित्र कुठंतरी आपल्याला बदलायचं असेल तर विधिमंडळामध्ये आपल्या हक्काचा माणूस आमदार म्हणून पाठवणं विभेशन आपण अत्यंत गरजेचं आहे पंढरपूरची चार तिकडे झाले चाळीस गावं माड्याला गा जोडली सतरा गावं मोहळला जोडली बावीस गावं मंगळवेड्याला जोडली आणि चौदा गावं सांगोलेला गा जोडली आता पंढरपूरला आमदार राहिला नाही चाळीस गावं माड्याला गा जोडली तिकडे आमदार शिंदे बावीस गावं आणि पंढरपूर शहर मंगळवेड्याला जोडले तिकडे आमदार अवताडे सतरा गावं त्या मोहळला जोडली इथं आमदार कधी मुंबईला कधी इंदापूरचा आणि चौदा गावं त्या सांगोल्याला भारुनीची जोडली तिथं आमदार गाडी डोंगरवाला आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये पंढरपूरला आमदारवाली राहिला नाही आणि म्हणून या सतरा गावातल्या मायबाप जनतेच्या हातामध्ये आणि विभेशन आपण आपल्याला विनंती करतो आपण धीमाने साखर कारखान्याचे संचालक आहात बऱ्याच गावामध्ये आपलं प्रस्त आहे मला तुम्ही पहिल्यापासून ओळखता या निवडणुकीमध्ये सर्व राजकीय सतरा गावचा सुपुत्र पंढरपूर तालुक्याचा सुपुत्र म्हणून या सतरा गावाच्या मताच्या शिबोरीवरती मी मोहोळची विधानसभा लढतोय मी प्रकारे विनंती करतो की या सतरा गावातल्या मालबार संख्येनं मताच्या रूपाने मला आशीर्वाद देऊन येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला हे मोह मधली निजाबी पाठली ती संपून शेतकऱ्यांसाठी कामगारांसाठी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगले दिवस आणायचे आहेत म्हणून माझ्यासारखा काम करणाऱ्या माणसाच्या पटी आपण आशीर्वाद द्याल आणि आपला आशीर्वाद नक्की मला मिळेल अशी अपेक्षा मला असतो आणि मी आपली रजा येतो आणि उद्या आनंदी मला जे साबोडतो आपण जे मागणी केली त्या मागणीप्रमाणे दोन किंवा अशी असे जे मला सुचवलेले आहेत विभेशन आपल्याला घेऊन उद्या ह्या कामांची नारळ फोडा आणि ताबडतोब असणारे जे फील रस्ते आहेत डोंगरे वस्ती बरीक वस्ती कॅनॉल साईड हा रस्ता उद्या चालू करा आणि आपला शेतकरी पावसामध्ये कुठलाही तरा त्रास झाला नाही पाहिजे तो गावात व्यवस्थित गेला पाहिजे अशा पद्धतीचे चांगले रस्ते बनवा जो बी काय खर्च येईल मी माझ्या स्व खर्चातून देखील बघा सांगितलं की मला दोन मुले आहेत त्यामुळं काही मला स्वभावना इंशन आपवा काढायचा नाही सुंदर्य काढायचे नाही व्याम काढायचे नाही फक्त एक बघायचं की माझ्या घरात आलेला दा माणूस ज्यावेळेला त्याचा चेहरा मी पाहतो त्यावेळेस आवडलेला असतो ज्यावेळेस तो माझ्या घरातून परत जातो जा त्यावेळी त्याच्या जा चेहऱ्यावर हास्य असतं आणि ही सगळ्यात माझी मोठी श्रीमंती आहे हीच गुण मला आयुष्यात जय आहेय